चला आज आपण बनवूया झटपट अशी चिकन बिर्याणी आणि कुणीही सहज बनवू शकेल अशी, फक्त मी दहा मिनिटात तयार केली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एकदम मोकळा मोकळा बघा बिर्याणी आपली तयार झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेत अर्धा किलो तांदूळ आणि बासमती आहेत लॉंगवाले. आता धुवून घेतलेत व्यवस्थित, म्हणजे अर्धा तासापूर्वी भिजत ठेवले होते, आता पाणी काढून घेतले त्यातलं. तर इकडे आपण गरम पाणी वगैरे ठेवलंय, पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण त्यात तेजपत्ता टाकूया, थोडंसं तेल टाकलंय, मीठ टाकायचं, मीठ थोडं इथे जास्तच टाकायचं आपल्याला. त्यानंतर आपण याच्यात थोडासा पुदिना, थोडी कोथिंबीर टाकूया. आता पुदिना आणि कोथिंबीरने ना पाणी थोडंसं असं लाल लालसर होतं जिरे ते टाकल्यावर, त्यामुळे मी इथे अर्ध लिंबू पिळलं याच्यात, म्हणजे जेणेकरून पाणी पांढरं होतं आणि तांदूळ पण आपले भात एकदम पांढरा पांढरा होतो. पाण्याला छान उकळी आली की आपण याच्यात तांदूळ टाकूया. तांदूळ पूर्ण टाकून झाले हलवायचे नाही लगेच, उकळी आली ना छानपैकी त्यानंतर हलवायचे, नाही तर तांदूळ भिजलेले आहेत ना तर तुटतील मग. आता इकडे आपण कांदा फ्राय करून घेऊया. तर कांदा फ्राय करण्यासाठी मी ते चार कांदे बघा असे स्लाइसमध्ये कट करून घेतले. तर चला आपण एकदम तेल कडकडीत गरम करून घेतले. त्यानंतर आपण याच्यात कांदा टाकूया. कांदा छान कडक तेलावरच तळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित फ्राय होतो. हे बघा भात आपला तांदूळ ऐंशी टक्के शिजलाय. तसे मधून मधून तुकडे झाले की समजायचं की भात आपला ऐंशी टक्के शिजलाय. आता गॅस बंद करू आणि पूर्ण हा भात आपल्याला चाळणीत काढून घ्यायचा आहे, म्हणजे याचं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण निघून जाईल. तर कांदा आपला बघा पूर्ण असं व्यवस्थित फ्राय झाला. जास्त करायचा नाही, नाहीतर मग कडू लागेल. त्याची प्रोसेस कुकिंग चालू राहते काढल्यानंतर पण, त्यामुळं थोडासा डार्क असतानाच काढायचा आहे. आता इकडे आपण चिकन घेतले पावणा किलो. तर चिकन स्वच्छ धुवून घेतले तीन पाण्याने, मॅरिनेट करूया आपण. याच्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर आपण हळद टाकूया, लाल तिखट घरगुती, अद्रक लसणाची पेस्ट मी घरात बनवलेली घेतली, दोन चम्मच एवढी टाकली, तुम्ही रेडीमेड टाकली तरी चालेल. आणि बिर्याणी मसाला घेतला आपण एव्हरेस्टचा, पूर्ण पाकिट टाकायचं आहे. याच्यात खडा मसाला पण असतो, त्यामुळे मी हे पूर्ण पाकिट टाकले, म्हणजे आपल्याला डबल मसाला टाकायची गरज नाही. चिकन पावणा किलो आहे त्यामुळे मी टाकले. तर तळलेला कांदा टाकूया आपण. त्यानंतर इथे शंभर ग्रॅम दही घेतले, दही आंबट नाही आहे जास्त. चार हिरव्या मिरच्या टाकल्यात, ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर टाका, आता स्किप करा. भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिना.
आता हे सगळं मसाला आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. चिकन हातानेच मॅरिनेट करूया. हे बघा, चिकन आपलं व्यवस्थित मॅरिनेट करून घेतले. आता आपण हे दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता इकडे आपण टोप घेतलाय मोठा, त्यात टाकले आपण कांदा तळलं होता ना, तेच तेल वापरले आपण इथे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचे. त्यानंतर आपण इथे दोन कांदे घेतले तर स्लाइसमध्ये कट करून ते टाकायचे. कांदा आपण थोडासा तर छान गुलाबी करून घेऊया. गॅसची फ्लेम फास्ट ठेवली मी. हे थोडासा आपण तेजपत्ता टाकूया आणि थोडासा कढीपत्ता टाकूया. तुम्ही इथे नाही टाकला तरी चालेल, कारण आपण भातात टाकलंय ना, तर तुम्ही फक्त भातात आता इथे टाकला तरी चालेल. तर कांदा बघा फ्राय झाला व्यवस्थित आपला. त्यानंतर इथे मी चार टमाटे घेतलेत असे स्लाइसमध्ये कट करून. हे असं बनवलं ना तुम्ही तर ग्रेव्ही बनवायची, म्हणजे ग्रेव्ही होती त्याच्यात बिर्याणीमध्ये आणि खूप छान लागते असे. आता टमाटा आपल्याला पूर्णपणे सॉफ्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवले म्हणजे टमाटा पण आपलं पटकन सॉफ्ट होईल. मीठ इथे मी टाकलं नाही आहे, कारण आपण ग्रे चिकन मॅरिनेट केलं त्यात भरपूर मीठ टाकलेलं आहे. हे पहा टमाटा आपलं पूर्णपणे व्यवस्थित गाळ झालं आहे. आता याच्यात थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. छान परतून घेऊया एक दोन मिनटं. आता आपण इकडे बघा चिकन मॅरिनेट करून झालं आपलं. त्यानंतर आता हे आपण मॅरिनेट केलेलं चिकन याच्यात टाकूया पूर्ण. चिकन आपण परतून घेऊया आता मस्तपैकी. व्यवस्थित मिक्स करायचं कांदा आणि टमाट्यामध्ये.
हे पहा व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण याच्यावर ठेवूया ताट झाकून आणि याला ना सहा ते सात मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवू, म्हणजे याला ना पाणी सुटेल चिकनला. हे बघा सात मिनिटं झालेत आणि चिकनला बघा आपल्या भरपूर असं पाणी सुटले. आता एकदम मी मिक्स करून घेतले. तर आपण ना आपलं तांदूळ बघा भात शिजून ठेवलं होतं ना, तर एकदम मोकळं मोकळं झालं. मी चाळणीत काढून ठेवले ते. आता आपण पूर्ण त्याचं भात टाकूया. पूर्ण आपण भात टाकला याच्यामध्ये. खाली ना काहीतरी जाड भांडं ठेवायचं आपल्याला ह्याच्या दम द्यायच्या आधी. आता आपण इकडे मॅरिनेट केलेलं जे पाणी होतं ना त्या भांड्यात, ते थोडंसं आपण पाणी टाकून असं विसळून घेतलं आणि ते पाणी पण आपल्याला टाकायचं, कारण आपला भात ऐंशीच टक्के शिजलेला आहे. आता आपण याच्यावरून आपला तळलेला कांदा ठेवला ठेवला होता मी, तो टाकायचा आहे. व्यवस्थित सगळीकडून टाकायचा आहे. बघा थोडंसं आपण पुदिना आणि थोडी कोथिंबीर टाकूया. मी इथे फूड कलर नाही वापरला, प्लेनच वाप बनवली. तुम्हाला हवा असेल ना तर थोडासा फू-, तुम्ही फूड कलर टाका, दिसायला छान दिसते. आता इकडे मी याला साईडने ना आपण तूप टाकूया. असं तूप टाकायचं. व्हॅनिला एसेन्स असेल तर टाका, खूप छान लागतं त्याने चव अजून. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. आणि मी याच्या खाली ना तवा मांडलाय टोपाच्या जाडबुडाचा. आता हे आपल्याला वीस मिनटं स्लो गॅसवर दम देऊन घ्यायचं. याला वीस मिनटासाठी स्लो गॅसवर ठेवलं होतं बघा. आणि बघा छानपैकी आपली बिर्याणी तयार झाली. आणि अशा पद्धतीने बनवली, एकदम मोकळी मोकळी होती बिर्याणी आपली. हे बघा आणि भात व्यवस्थित शिजलाय. हे पहा असं दाबून बघ, हे बघा एकदम मस्त शिजलाय, पण मोकळी पण झाली खूप. चला गॅस बंद करूया, आता सर्व करूया. आणि पूर्ण चमच्याने एकदाच असं खालपर्यंत घालायचं, म्हणजे पूर्ण मसाल्यासकट येते बघा. हे पहा चला आता मग गरमागरम सर्व करूया. अशा पद्धतीने बनवलं ना म्हणजे खाली लागणार नाही जड भांडं मांडलं तर, आणि चिकन पण व्यवस्थित शिजतं. तर तयार झाली आपली चिकन बिर्याणी. तो चिकन पण एकदम मस्त गाळ झाले. हे बघा तो खूप गरम आहे. हे बघा छान असं चिकन पण शिजलंय आपलं. झटपट अशी चिकन बिर्याणी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.